नेवासा तालुक्यातील वडुळे गावातील शेतकरी बाबासाहेब सुभाष सरोदे, वय वर्ष 40, यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी विषप्राशन करून आत्महत्या केली. शेतकरी सरोदे यांनी सहकारी सोसायटी, फायनान्स, पतसंस्था व सावकारी कर्जाच्या जाचाला कंटाळून हे टोकाचे पाऊल उचलले. यासाठी भाजप सरकारच्या खोट्या कर्जमाफीच्या आश्वासनांना जबाबदार धरले जात आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी आणि सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर पोलीस दूरक्षेत्राजवळ आयोजित करण्यात आले आहे. मागण्या क्रमांक 1, आत्महत्याग्रस्त कुटुंबाला किमान 50 लाख रुपयांची आर्थिक मदत मिळावी. क्रमांक 2, राज्य शासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. क्रमांक 3, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने घ्यावी. क्रमांक 4, विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेले कर्जमाफीचे आश्वासन तात्काळ पूर्ण करावे. क्रमांक 5, जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार व आमदार यांनी दशक्रिया विधीपूर्वी जिल्हा नियोजन समिती निधीतून मदत द्यावी. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की खोटी व फसवी आश्वासने देऊन शेतकऱ्यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्यास भाजप सरकार जबाबदार आहे. त्यामुळे या घटनेबाबत तात्काळ न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.